भारतीय तत्त्वज्ञानात आचार्य चाणक्य यांचे नाव केवळ राजकारण किंवा अर्थनीतीपुरते मर्यादित नाही, तर मानवी नातेसंबंध, कुटुंबव्यवस्था आणि पालकत्व यावरही त्यांनी अत्यंत सूक्ष्म आणि आजही तितक्याच लागू पडणाऱ्या सूचना दिल्या आहेत. चाणक्यनीती हा ग्रंथ जरी प्राचीन असला तरी त्यातील विचार आधुनिक काळातील पालकांसाठी मार्गदर्शक ठरतात. विशेषतः वडील आणि मुलगी यांच्यातील नात्याबाबत चाणक्यांनी सांगितलेल्या गोष्टी आजच्या समाजात अधिक महत्त्वाच्या वाटतात. योग्य समज, स्वातंत्र्य, सुरक्षितता आणि भावनिक आधार यामुळेच हे नाते अधिक दृढ आणि गोड बनू शकते. चाणक्य नीतीनुसार कोणत्याही वडिलांनी आपल्या मुलीसोबत या गोष्टी करू नयेत. चला तर जाणून घेऊयात. पहिली, मुलीच्या निर्णयांचा सन्मान करणे गरजेचे आहे. चाणक्य नीतीनुसार वडिलांनी मुलीच्या प्रत्येक निर्णयात अतिहस्तक्षेप करू नये. सतत नियंत्रण ठेवल्यास मुलीचा आत्मविश्वास ढासळू शकतो. आयुष्यातील महत्त्वाचे निर्णय जसे की करिअर, शिक्षण, विवाह किंवा वैयक्तिक आयुष्याशी संबंधित मुद्दे यामध्ये मुलीला आपले मत मांडण्याची मुभा दिली पाहिजे. वडिलांनी मार्गदर्शकाची भूमिका निभवावी. निर्णय तिच्यावर लादू नये. योग्य अयोग्य यातील फरक समजावून सांगणे महत्त्वाचे आहे, मात्र अंतिम निवडीचे स्वातंत्र्य तिलाच द्यावे, असे चाणक्य सांगतात. दुसरं, भेदभाव नात्यांमध्ये दरी निर्माण करतो. चाणक्य नीतीत मुलगा आणि मुलगी यांच्यात कोणताही भेदभाव करू नये यावर विशेष भर दिला आहे. घरात समान प्रेम, संधी आणि आदर न मिळाल्यास मुलीच्या मनावर खोल परिणाम होऊ शकतो. मुलाला ज्या संधी, स्वातंत्र्य आणि आपुलकी दिली जाते तितकीच मुलीलाही मिळाली पाहिजे. समान वागणूकच तिच्या आत्मविश्वासाचा पाया मजबूत करते. तिसरं, सुरक्षेकडे दुर्लक्ष नको. कुटुंबातील सर्वात मोठे कर्तव्य म्हणजे सुरक्षितता, असे चाणक्य मानतात. मुलीची सुरक्षितता हे केवळ सामाजिक जबाबदारी नसून वडिलांचे नैतिक कर्तव्य आहे. घरात असो वा बाहेर मुलीला सुरक्षित वातावरण मिळाले पाहिजे. तिच्या दिनचर्येची माहिती ठेवणे, मित्रमैत्रिणींबाबत जागरूक असणे आणि गरज असल्यास स्वसंरक्षणाचे प्रशिक्षण या गोष्टी तिच्या आत्मविश्वासात भर घालतात. चौथं, शिक्षणातूनच स्वातंत्र्याची वाट. चाणक्य नीतीमध्ये शिक्षणाला जीवनाचा कणा मानला आहे. मुलीच्या शिक्षणामध्ये दुर्लक्ष करणे म्हणजे तिच्या भविष्यावर मर्यादा घालणे. चाणक्यांच्या मते शिक्षित मुलगीच स्वतःच्या जीवनाला दिशा देऊ शकते आणि समाजात सकारात्मक बदल घडवू शकते. वडिलांनी तिच्या शिक्षणासाठी सर्वोत्तम संधी उपलब्ध करून देणे, तिच्या आवडीनिवडी समजून घेणे आणि प्रगतीस प्रोत्साहन देणे आवश्यक आहे. पाचवं, भावनिक आधारातून घडतो आत्मविश्वास. मुलीला केवळ शारीरिक सुरक्षा किंवा शिक्षणच नव्हे तर भावनिक आधारही तितकाच आवश्यक असतो. चाणक्य नीतीनुसार पालकांचे प्रेम, सहानुभूती आणि समजून घेण्याची वृत्ती मुलांना मानसिकदृष्ट्या सक्षम बनवते. वडिलांनी मुलीसोबत वेळ घालवावा, तिच्या भावना ऐकून घ्याव्यात आणि संकटाच्या काळात तिच्या पाठीशी उभे राहावे. असा भावनिक आधारच मुलीला आत्मविश्वासू आणि खंबीर बनवतो.
आचार्य चाणक्यांनी लिहिलेली चाणक्यनीती हा केवळ ग्रंथ नसून जीवन जगण्याचा मार्ग आहे. पालकत्व, नातेसंबंध आणि सामाजिक जबाबदाऱ्या यावर दिलेले हे विचार आजच्या काळातही तितकेच महत्त्वाचे ठरतात. वडील आणि मुलगी यांच्यातील नात्यात समज, विश्वास आणि आदर असेल तर ते नाते आयुष्यभर गोड आणि मजबूत राहू शकते. हे चाणक्यनीतीचे सार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.